Thane लोकसभेचे खासदार NareshMhaske यांच्यावाढदिवसानिमित्त नवी मुंबईत विविध लोकोपयोगी कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. नवी मुंबई जिल्हाध्यक्ष किशोर पाटकर यांनी खासदार NareshMhaske यांच्यावाढदिवसानिमित्त गरजू लोकांना 1000 अन्नधान्य किटचे वाटप केले. शिवसेना नवी मुंबई मध्यवर्ती कार्यालय तसेच खासदार जनसंपर्क कार्यालयात या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाला जिल्हाध्यक्ष किशोर पाटकर, जिल्हाध्यक्ष द्वारकानाथ भोईर, महिला जिल्हाध्यक्ष शीतल कसरे, माजी नगरसेवक मनोज हळदणकर, युवा सेनेचे उपजिल्हाप्रमुख साईनाथ वाघमारे, महेश परब तसेच शिवसेनेचे इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आदरणीय खासदार NareshMhaske साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून शिवसेना नवी मुंबई मध्यवर्ती कार्यालयाच्या ठिकाणी गरजूंना अन्नधान्याचं वाटप हा सेवेचा उपक्रम या ठिकाणी राबवला जात आहे. आणि शिवसेना प्रमुखांची शिकवण म्हणून, आदरणीय दिघे साहेबांची शिकवण म्हणून सर्वसामान्य माणसांपर्यंत, गरजू लोकांपर्यंत शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी पोहोचावं, त्यांना गरज म्हणून किंवा सेवेच्या माध्यमातून त्यांना असलेली गरज ही ओळखून त्या ठिकाणी सहकार्य करावं. हा राबवताना एकच उद्देश आहे की सर्वसामान्य मनुष्य हा आपला सामाजिक सेवेच्या अनुषंगातून आपला मतदार असतो, आपला राजा असतो आणि त्यांचे आशीर्वाद असले तरच सर्वसामान्य कार्यकर्त्यामधून नेता उदयास येतो. आणि त्यामुळे इथल्या मतदारांनी भरघोस मतदान म्हस्के साहेबांना केलेलं आहे. आणि त्यातून सामाजिक सेवेचे उपक्रम राबवताना वेगवेगळ्या माध्यमातून, मग शासन दरबारे असो, महानगरपालिका असो, सिडको असू द्या, रेल्वे असू द्या किंवा इतर केंद्र शासकीय योजनांच्या माध्यमातून म्हस्के साहेब या ठिकाणी लोकांना न्याय द्यायचा प्रयत्न करतातच, परंतु एक सर्वसामान्य माणसाला काहीतरी सेवेच्या माध्यमातून मदत व्हावी या उद्देशातून आज वाढदिवसाचं औचित्य साधून पाटकर साहेब आणि आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी हा उपक्रम राबवलेला आहे. सर्वांच्या वतीने आदरणीय खासदार NareshMhaske साहेब यांना आई जगदंबेकडे प्रार्थना करतो की त्यांना चांगलं आरोग्य मिळो, त्यांना उदंड शक्ती मिळो, उदंड आयुष्य मिळो अनेक चांगल्या जे चांगलं काम करतायत त्याहीपेक्षा आणखी चांगलं काम या ठाणे लोकसभेमध्ये आणि नवी मुंबईतील लोकांचं त्यांच्या हातून घडो आणि चांगलं नेतृत्व या नवी मुंबईला आणि ठाणे लोकसभेला आणखी पुढे भविष्यामध्ये त्यांच्या माध्यमातून राहो ही सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
NareshMhaske सध्या जरी खासदार असले तरी अगदी शाखा प्रमुख असेल किंवा विद्यार्थी सेनेपासून जो शिवसेनेचा पिंड आहे त्यांचा, तो ते आजही जोपासत आहेत. आपण पाहतोय की सातत्याने खासदार झाल्यापासून लोकांसाठी लोकांचा जनता दरबार घेऊन समस्यांचं निवारण असेल किंवा नगरसेवकांच्या समस्या घेऊन वारंवार आयुक्तांकडे पाठपुरावा करणं असेल, या पद्धतीने ते स्थानिक नवी मुंबईकरांच्या समस्या सोडवण्याकरता त्यांनी विशेष प्राधान्य दिलेलं आहे. आणि आज आपण पाहतोय की या ठिकाणी आमचे सन्माननीय जिल्हा प्रमुख किशोरदादा पाटकर, द्वारकानाथजी भोईर यांच्या विशेष सहकार्याने आपण सर्वसामान्य नागरिकांना रेशनचं किट वाटप करतोय. जी बाळासाहेबांची शिकवण होती आम्हाला की 20% राजकारण आणि 80% समाजकारण, त्या उक्तीनुसार आम्ही शिवसेनेचा वारसा जोपासण्याचा प्रयत्न करतोय.
माननीय NareshMhaske साहेब यांना वाढदिवसाच्या आमच्या सर्व नवी मुंबईतर्फे वाढदिवसा हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांच्या बर्थडे निमित्त किंवा वाढदिवसानिमित्त हा पाटकर साहेबांनी हा उपक्रम राबवलेला आहे की जे रेशन किट गरीब लोकांना द्यायचं, गरजू लोकांना द्यायचं, त्याच्यासाठी हा उपक्रम राबवलेला आहे.